मी जास्त सोशली नव्हतो, म्हणजे जास्त मित्रांमध्ये जात नव्हतो. माझ्या घराच्या शेजारी एक लायब्ररी होती, महात्मा फुले ग्रंथालय. तिथं मी कायम जायचो. तिथल्या ग्रंथपालाची चांगली ओळख केली होती. त्यांनी देखील तिथं अभ्यास करायला जागा दिली होती मला.
तुम्ही ते 5वीपासून जायचे काहीतरी किस्सा सांगितलं.
हो. कसं झालं होतं की मला खेळामध्ये इंटरेस्ट नव्हता लहानपणापासूनच, कारण मी माझं पूर्ण बालपण मी घरीच गेलं होतं आणि मी जास्त सोशल नव्हतोच. त्यामुळं घराच्या शेजारी एक लायब्ररी होती, तिथं एक योगायोगाने जायचा प्रसंग आला आणि तिथं सुरुवातीला मी वर्तमानपत्रे वाचायचो. म्हणजे जवळजवळ सगळ्या 10-12 तिथं वर्तमानपत्रे असायची आणि मी सगळे वाचून काढायचो. मग असा मी जवळजवळ पाचवी सहावी 2 वर्ष केली. आणि सुरुवातीत तिथले ग्रंथपालांना ते आवडायचं नाही, कारण त्यांच्या मते लहान मुले पुस्तकं फाडणारी असतात किंवा दंगा करणारी असतात, असा त्यांचा एक गैरसमज होता. पण जेव्हा नवीन तिथे ग्रंथपाल आले, त्यांनी माझी ती वाचण्याची इच्छा, त्यांनी तळमळ बघितली आणि त्यांनी मग सांगितलं की तू लायब्ररी जॉईन कर. परंतु परत लायब्ररीची मासिक फी, वर्गणी वगैरे मला ते आणि घरच्यांनाही विचारलं, पण ते तेवढं शक्य नव्हतं. त्यामुळे त्यांनी माझीच तळमळ बघून मला सांगितलं की तू कधीही वाचायला ये, कुठलंही पुस्तक वाच आणि काहीही वाच, मी तुझ्या कधी 1 रुपया घेत नाही. आणि तेव्हापासून त्यांनी जे माझ्यासाठी लायब्ररीचं दार ओपन केलं ते आजपर्यंत म्हणजे पर्यंत ओपन आहे.